नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातून काँग्रेसमध्ये खळबळ उडवून देणारी बातमी समोर आली आहे. काँग्रेसच्या जयराम ढेरंगे या नेत्यानं आपल्या पदाचाच राजीनामा दिल्याची माहिती तब्बल दोन महिन्यांनी समोर आली आहे. जयराम ढेरंगे यांनी काँग्रेसच्या असंघटित बांधकाम कामगारच्या तालुका अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. तसेच त्यांनी आपली खदखद देखील व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी मत व्यक्त करताना जयराम ढेरंगे यांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या स्वीय सहाय्यकावरच निशाणा साधून खळबळजनक भूमिका थेट D S news twenty फोरवर मांडली आहे. दरम्यान जयराम ढेरंगे यांनी नेमके कुणावर आरोप केले, बाळासाहेब थोरातांबद्दल काय म्हटलंय, राजीनामा का दिला, थोरातांच्या स्वीय सहाय्यकांवर नेमकं काय म्हणाले, पहा खळबळ उडवून देणारी मुलाखत फक्त D S news twenty फोरवर.
तुमच्या पदाचा राजीनामा दिल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून आमच्यापर्यंत आलेली आहे. हे सत्य आहे का, किंवा सत्य असेल तर त्यामागचं कारण काय?
आता तुम्ही जो प्रश्न विचारला तो नक्की सत्य आहे, कारण मी एक एप्रिल रोजी मी राजीनामा आपल्या असंघटित बांधकाम कामगार तालुका अध्यक्षपदाचा दिलेला आहे. यामागचं कारण असं आहे का एक आदिवासी बांधव जे ग्रामपंचायतीचे सदस्य हिवरगाव पठार येथील गिरेवाडीचे आहेत आणि त्या आदिवासी समाजाचा कार्यकर्ता ते आणि त्यांचे सहकारी म्हणून काँग्रेस पक्षाचं खूप निष्ठावंत म्हणून काम सातत्याने ते करत आहेत आणि शंभर टक्के आदिवासी समाज तिथे आहे, नऊशे मतदार तिथे आहे. शेवटी बेरजेचं राजकारण राजकारणामध्ये करायचं असतं आणि मी पक्षाचं पदाधिकारी असल्या कारणाने नेहमी संघटन करायचं काम मी केलं आणि म्हणून ते माझे मित्र आहेत आणि त्यांच्या काही समस्या होत्या, त्यांनी माझ्याकडे एक खंत बोलून दाखवली की मला दोन मिनटं साहेबांबरोबर एक फोन लावून द्या आणि म्हणून मी त्यांचा माझं फोनवर बोलणं झाल्यानंतर भास्कर खेमनर साहेबांचे जे पी आहेत यांना मी कल्पना दिली का भास्कर अण्णा तुम्ही त्यांना एक फोन लावून द्या, साहेब त्यां साहेब त्यांच्याबरोबर बोलतील, त्यांना काय बोलायचे दोन मिनटं त्यांना वेळ द्या. तर त्यांनी सांगितलं का नक्की वेळ देतो जयराम भाऊ, उद्या सकाळी मी आठ नऊ वाजता फोन लावून देतो. सकाळी मी फोन केला ते म्हणे दहा वाजता लावून देतो. दहाला फोन केला तर ते म्हणे आता काय वेळ भेटला नाही, उद्या लावून देतो. दुसऱ्या दिवशी फोन, तिसऱ्या दिवशी फोन केला तर फोन परत उचललाच नाही. त्याच्यामुळं हे असं सातत्याने एका कार्यकर्त्याला हिनवलं जातं. आता तो सर्वसामान्य कार्यकर्ता झाला गोंडके मामा, परंतु मी एक पदाधिकारी आहे आणि ते गोंडके मामा हे पूर्ण सर्व पी एनना माहीत आहेत, एक चांगलं नेतृत्व आहे. म्हणून अशा लोकांच्या समस्या असताना नाव जागा सांगितल्यानंतर पी एननी त्याची दखल घेतली पाहिजे. आज तालुक्याची जबाबदारी पूर्ण या भास्कर खेमनर आहे, परंतु हे माझे खूप चांगले मित्र आहेत, परंतु या अशा बाबतीत त्यांचं फार दुर्लक्ष होतं.
त्यांनी ती असं करायला नको होतं आणि म्हणून सातत्याने मी त्यांना पाठपुरावा करून त्यांनी त्या व्यक्तीला फोन काय लावू दिला नाही. आणि असे अनेक कारणं आहेत, बऱ्याच ठिकाणी असे प्रकार घडलेले आहेत. साहेबांना फोन लावायच्या बाबतीत म्हटलं का ते लावू देत नाही. मी माझा स्वतःचा कधी एकही दिवस आत्तापर्यंत मी फोन कधी लावला नाही, स्वतःचं कामही कधी मी करून घेतलं नाही. परंतु साकूर गटात काम करत असताना आदरणीय शंकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली व आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना गोरगरिबांच्या समस्या सोडवण्याचं काम मी सातत्याने करत असतो. आणि ते सोडत असताना हे जे जनतेचे प्रश्न आहेत ते कुठे मांडायचे तर ते आम्ही पी एनच्या माध्यमातून सातत्याने सोडत असतो. आता बाकी सर्व पी ए खूप प्रामाणिकपणे रिस्पॉन्स देतात, जनतेचे प्रश्न सोडवतात. पण भास्करांना काय होतं ते जरा थोडेसे चाटाचुटा मारायचं हे सातत्याने चालू असतं. तेव्हा माझी त्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे का जे झालं असेल ते सोडून द्या, परंतु परत आपण या अशा चाटाचुटा मारणं, जनतेचा अशा हेळणा करणं, त्यांना हे करणं हे काही चांगलं नाही.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मांडवे बुद्रुक.
आणि
म्हणजे तुम्ही नाराज नेमकं कोणावर आहे? तुम्ही म्हणजे पी एवर आहात का माजी मंत्री बाळासाहेब थो थोरात साहेबांवर आहात?
थोरात साहेबांना नाराज होण्याचं काही कारणच नाही आहे ना. ते व्यक्तिमत्व चांगलं आहे, त्यांना हे माहीत आहे का ते राज्याचं व्यक्तिमत्व आहे, ते देशाचं व्यक्तिमत्व आहे, त्यांच्यावर नाराज व्हायचा काही संबंधच नाही ना. आता काय होतं, काही कार्यकर्ते असे किंवा काही लोक चुकीच्या बातम्या सांगतात, त्यांच्याच काही नातेवाईक, अहो साधी ती गिऱ्यांची त्या दिवशी बातमी कोणी केली तुम्ही केली तर त्याबाबत त्यांच्या पाहुण्यांचा फोन मला आला का ब माझ्या पाहुण्यांना का त्रास तुम्ही देताय? अरे म्हणलं कोणते पाहुणे काय? मग त्या भास्कर अण्णांचं नाव घेतलं. परंतु अशा पद्धतीचं म्हणलं भाऊ भास्कर अण्णांना काळजी घ्यायला लाव, मला त्याचा रोल तर नाहीच, परंतु भास्करांना काळजी घ्यायला लाव का जनतेचा तळतळ घेऊ नका.
पण अशी जर नाराजी आणि राजीनामे सत्र जर चालूच राहिली तर काँग्रेस पक्षाला अशी डचमळ होणार नाही का, असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही आता याबाबत वरिष्ठांनी तो योग्य तो निर्णय घेणं गरजेचं आहे. आज मी तिला तुम्हाला सांगायला एक प्रामाणिकपणे मी सांगतो, रोखठोक बोलतो, आज त्या तिथं जर गेलं ना तर त्या भास्कर अण्णापाशी सगळे ठेकेदार बसलेले असतात. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वेटिंगला थांबावं लागतं. सर्वसामान्य कार्यकर्ता हा कंटाळून निघून येतो. अहो हे असं चाललंय काय ना. आजही मी तुम्हाला सांगतो, आज आमदार निधी नाहीये तरी त्यांना तेच सगळं बघत असतात आणि तेच ठेकेदार तिथं बसलेले असतात. परंतु आज हजारो कोटी रुपये निधी थोरात साहेब ह्या तालुक्यासाठी आणतात आणि त्याचं वाटप अक्षरशः भास्कर अण्णा हे करत असतात. अतिशय माणूस हुशार आहे, फार फार म्हणजे चंचल आहे, परंतु त्याचं नियोजन ते करतात आणि मग अशा पद्धतीनं त्याचं नियोजन व्यवस्थित होतंय का याची ती खात्री करणं गरजेचं आहे. मी एवढंच मी सांगेल साहेबांना, मी एक विनंती आपल्या माध्यमातून मी करत आहे, साहेबांनी फक्त पी ए या विषयावर साकूर गटामध्ये आमच्या किंवा तालुक्यामध्ये एक दौरा करावा आणि त्या साहेबांच्या बाकीचे जसे विषय आपण मांडतो, जाणून घेतो, तसे पी ए या संदर्भात जर जाणून घेतले तर आपल्याला साहेब धक्कादायक माहिती मिळेल. आणि हा निर्णय जर तुम्ही केला तर साहेब मी साकूरच्या बिरोबाचरणी तुमच्या वजना इतके पेढे मी वाटील, हे पण मी आपल्या या निमित्ताने सांगू इच्छितो.
तुम्ही डायरेक्ट म्हणजे तुमच्या माध्यमातून म्हणजे डायरेक्ट तुम्ही चॅलेंज दिलेलं आहे का तुम्ही साहेबांना दौरा करण्यासाठी सांगता आहात? म्हणजे केवळ तुम्ही फक्त पी एच्या कारणामुळे तुम्ही एवढं एक गौप्यस्फोट करू राहिले, याबाबत म्हणजे काय तुमचं नेमकी म्हणणं काय?
काय म्हणणं म्हणजे जनतेच्या समस्या मांडूनच घेतल्या नाही. मी आज जे काय गोंडक्यांच्या बाबत बोललो असे अनेक कारणं आहेत, अनेक उदाहरणं आहेत आणि त्याचा रिपोर्ट सुद्धा मी आदरणीय बाणसाहेब यशवंतजी प्रमुख आहे यांच्याकडे गेल्या दोन महिन्यापूर्वी केलेला आहे आणि तो वरिष्ठांक मी सादर केलेला आहे. तर याबाबत जनतेला मी मी तळागाळापर्यंत जात असतो, वाडी वस्तीवर जातो, सातत्याने काम करत असतो. माझ्या शेतीचा व्यवसाय पाहून, माझं कामधंदा बघून मी खूप याच्यासाठी वेळ देतो, कारण मी साहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. मी एक पदाधिकारी आहे. मी तालुका उपाध्यक्ष म्हणून फादर काँग्रेसचं काम केलं. मी एकात्मिक बाल विकास व कोरोना कमिटीचा शासकीय सदस्य समितीवर मी काम केलं आणि आता बांधकाम कामगार तालुका अध्यक्ष म्हणून मी काम करत होतो. मग ह्या समस्या जनतेमध्ये आम्ही जातो, ह्या पेनना तिथं बसल्या जागेवर काय कळतं? जनतेच्या भावना इथं आहेत, आम्ही त्यांना फोन करतो, परंतु आम्ही ग्राउंड लेवलला जातो ना. आमच्याकडं रात्री अपरात्री कोणाचं दुखणं असन, बहाणं असन, हे सातत्याने आम्ही बघत असतो आणि या समस्या सोडवण्यासाठी आदरणीय साहेबांनी विश्वासू पी ए नेमलेत. याबाबत खूप महत्त्वाचा विषय आहे. आज साहेबांचा हा जो पराभव झाला हा दुर्दैवी आहे. आज त्याबाबत बोलणं मी योग्य करत नाही, म्हणजे हे बोलणं योग्य नाही, परंतु अतिशय दुर्दैवी बाब आहे. याबाबत आपण वरिष्ठांनी सर्व याबाबत निर्णय केला पाहिजे. आज अशी वेळ आहे आली आहे का जनता तळतळली आहे या पी एनच्या बाबतीत. अरे तो बाकीच्या पी एनच्या बाबत फारसं मी काय बोलत नाही आणि तोही पी ए फार हुशार आहे, चांगला आहे, परंतु तळतळाट मात्र त्या जनतेचा खूप आहे. याचं आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे.
तुम्हाला असा एक प्रश्न आहे का तुम्ही ज्या तुमच्या पदाचा जो राजीनामा दिला तो काही बाहेर तर आलाच नाही, पण आज तुमच्या मा तुम्ही सांगताय की मी राजीनामा दिला हे स्पष्ट झालेलं आहे, परंतु चर्चा अशी आहे पठार भागामध्ये किंवा तालुक्यामध्ये का तुम्ही भाजपच्या वाटेवर आहात, याबाबत सत्य आहे का?
अहो बाहेर आला नाही, दोन महिन्यापूर्वी राजीनामा दिला, बाहेर यायचं काही कारण नाही, परंतु मी पक्षाचाच पदाधिकारी आहे आणि म्हणून मी आपला प्रसारमाध्यम असन कुठे असन मी कुठेही त्या त्याचा मुलाखत दिली नाही, काही नाही. परंतु आज भाजपच्या वाटेवर आहे, या सातत्याने ज्या काही बाहेर चर्चा येतात तर त्याबाबत मी आपल्याला सांगू इच्छितो का मी साहेबांचा माझ्या तिसऱ्या पिढीचा मी एक कार्यकर्ता आहे. माझ्या परि
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.